आंधळ्या डोळ्यांनी सुद्धा डोळं भरून बाबांनी ते मंदिर न्याहाळलं आणि नाथांची जबाबदारी योग्य खांद्यावर टाकल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर झळाळू लागलं. त्यांना त्यांचे आनंदाश्रू आवरताच आले नाही. भाऊंचं कार्य पाहून ते कृतकृत्य झाले. पुढे त्या विजयादशमीला यादव बाबांनी वैकुंठ गमन केलं. त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांची समाधी गडाच्या महाद्वारासमोर बांधण्यात आली. धन्य ते यादव बाबा, ज्यांनी अंध असूनही डोळसांना त्यांच्या चुका दाखवल्या.
सॉरी टू से बाबा, I mean माफ करा, पण आतापर्यंत तुम्ही मला भाऊंबद्दल जे काय सांगितलं त्यात त्यांचं कार्य मला फार कुतूहलाचं वाटलं नाही.
हम्म.
म्हणजे यात काय विशेष केलं त्यांनी? हा,
राजा, भाऊंच्या जीवनाध्यायाची सुरुवात इथून तर होते. हं? आता तुझ्या आयुष्याचंच बघ ना.
<laughs> माझ्या आयुष्याचं सोडावं बाबा, माझ्या आयुष्याचं मला चांगलं माहिती आहे. तर तुम्ही मला भाऊंबद्दल जे काय सांगितलं ना त्यात भाऊ कोण काय याचा काहीच उलगडा झाला नाहीये. हम्म?
हम्म.
म्हणजे आजच्या रात्री तरी उलगडा होईल ना?
होईल ना, नक्की होईल. रात्रीचे लय प्रहर बाकी आहेत अजून, दिवस उजाडायला लय वेळ आहे अजून. हम्म. नव्या युगाची, नव्या समाजाची झाली खरी सुरुवात तर ती भारत देशातूनच होणार असा ठाम विश्वास वामन भावना होता. यादव बाबांच्या नंतर नुसते गडाचीच नाही तर पंचक्रोशीतल्या बहुतेक भक्तिस्थानांची जबाबदारी भाऊंवर येऊन पडली. आत्मप्राप्तीची ही चार साधनं अशी भाऊंमध्ये स्पष्ट अवतरताना दिसत होती. सत्य, तप, ब्रह्मचर्य, सम्यक ज्ञान या सगळ्या चारही श्रुती त्यांच्या भजन, कीर्तन, प्रवचनातून अशा शब्दरूप धारण करीत होत्या.
पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती, किती एक उपजता मरती, बहिरे अंध होती पांगुळ मुके. बघा किती सोप्या आणि साध्या शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी मनुष्याच्या संचिताचं वर्णन केलेलं आहे.
अरे बाबांनो, अनेक जन्माच्या पुण्याईनंतर हा नरदेह प्राप्त होतो. चौऱ्याऐंशी लक्ष योन्या फिराव्या तेव्हा कुठे मानव जन्म मिळतो. पण दुर्दैवानं आपण मनुष्य धर्म विसरत चाललोय. इतर सगळ्या प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राण्याला भगवंतानं जास्त बुद्धी दिली. तिला गंज चढू देऊ नका. प्रत्येक मनुष्यानं आपला धर्म, आपली संस्कृती, आचार विचार हे समजून घेतलं पाहिजे. पण आपण आपण सुखाच्या पैशाच्या मागे धावतो, पण नेमकं सुख कशात आहे हे मात्र विसरून जातो. आपल्या वैदिक धर्माच्या प्रती, आपल्या समाजाच्या प्रती आपली कर्तव्य आपण समजून घेतली पाहिजेत. पण आपल्यातली काही माणसं एवढी कमनशिबी असतात की त्यांना स्वतःची, स्वतःच्या धर्माची लाज वाटते. अरे पण बाबांनो, जरा मागं वळून पहा, पुराणापासून इतिहासापर्यंत, मग तुमच्या ध्यानात येईल की आपल्या धर्माचा झेंडा केवढा उंच फडकतोय ते. मंडळी, ज्या देशामध्ये, ज्या समाजात आपण जन्म घेतो त्याचं काहीतरी देणं लागतो. हे समजून त्याची जाण ठेवून जर आपण कर्तव्य केलं तरच आपला मनुष्य धर्म, मनुष्य जन्म सार्थकी लागला असं म्हणता येईल. बरोबर आहे की नाही? मग म्हणा, पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
ए शिरपा,
एवढं लांब नसल.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी,
जय हरी जय हरी जय हरी. आणि तिथं माग जय हरी.
जय हरी.
ए काय झालं?
का रे बाबांनो, एवढ्या बकऱ्या आणि कोंबड्या घेऊन कुठे इकल निघाले का काय?
हा
नाही भाऊ, मागल्या खेपेला मोठा आईला कोंबड्या बकऱ्याचा नवस केला होता ना, तो फेडायला चाललोय.
अरे येड्यांनो, कसल्या रे तुमच्या रूढी परंपरा? हा? तुमचे मोठा आई या मुख्य जनावरांचा रगात पिऊन जर प्रसन्न होत असेल तर कसली रे मोठा आई? हा?
हम्म
पण भाऊ, अशानं देवीचं खूप व्हायचा.
मग मला सांगा, तुमच्या देखत तुमच्या पोरा बाळांना कुणी मारलं तर तुम्ही सहन कराल का?
नाही नाही
बोला की.
नाही ना?
नाही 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 नाही
मग या मुख्य जनावरांना मारलं तर तो वरचा परमेश्वर तुम्हाला माफ करेल का?
हम्म
नाही ना करणार?
नाही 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 नाही.
हे बघा, आजपासून सांगून ठेवतो, या मोठ्या आईच्या देवळामध्ये कुठल्याही मुख्य जनावरचा बळी द्यायचा नाही म्हणजे नाही.
हा हा
आजपासून ही प्रथा बंद. आलं की ध्यानात? चला फिरा माघारी. चला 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 चला.
चला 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 चला.
हो मामा, चला वा पुढं.
कोंबड्या मजा केली. चला, भाऊनी सांगितलेलं बघ.
हम्म,
हम्म भाऊ, मोठा देवीला तर यांच्या तावडीतून सोडवलं, पण नाथ महाराजांचं काय?
म्हणजे
म्हणजे नाथ समाधी संस्थानाला नऊ इनामी जमिनी बहाल केल्या होत्या, पण या मुसलमानांनी गब्बपीर नावाखाली अख्ख्या जमिनीवर कब्जा केला.
होय भाऊ, ती जमीन हिंदूंच्याच मालकीची आहे, पण ती आपल्यालाच मिळायला पाहिजे.
हम्म हम्म
अरे बाबांनो, माझं लक्ष आहे नाथांकडं, मला बी काळजी आहे.
हम्म
पाटोदा तहसीलात दावा टाकलाय, आता समधी काळजी नाथांनाच.
हम्म हम्म चला.
चला ए चल सोन्या, चल चल पंजड्या.
चल की
पंजड्या ए पोरा हो, या बसा गाडीमध्ये या.
दमाना दमाना दमाना.
चला रे पोरा बसा,
या माग बसा.
चला ए लवकर चल.
चल रे ए टेमक्या चल.
हा या, चला पंजड्या, चल सोन्या.
अंगाशी ये ए सावकाश दमाना दमाना दमाना. हा इथे मागे. हा
अरे भाऊ आले, भाऊ आले. अरे येऊ दे रे.
अरे रुपया सिद्ध्या, काय चाललंय?
हा
काम धंदा शिक्षण सोडून जुगार खेळता वय रे तुम्ही, आणि ते बी देवळाच्या कट्ट्यावर. काय लाजावीचं वाटत की नाही?
ए तुला काय करायचंय, तू जा की तुझ्या काम कर ना.
हो, तुमच्यासारखे काय आम्ही मंदिरात नुसतं टाळ कुटत नाही बसत.
हा.
माफ करा भाऊ, चुकलं आमचं, चुकलं आमचं.
पुन्हा असं कधीच होणार नाही.
पुण्यांदा असं कधीच होणार नाही. चुकलं आमचं भाऊ, माफ करा.
चला चला या पटापट, या पुढे या, या बाबा लवकर या, या या लवकर या.
या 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 थांबा थांबा, या या या
चला या
या.
चला.
तेजस्वी आहेत ना व? छान
भाऊ, आज कित्येक दिवसांनी तुम्ही गडावर पोहोचलात. बघा ना, तुमच्या दर्शनासाठी लागलेली रांग संपता संपत नाहीये आणि त्यात तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन आलात.
खरं सांगू का गड्यांनो, आपली सगळी तीर्थ या गहिनीनाथ गडावरच
हम्म
होय होय
आहेत.
हा बरं.
हा गड म्हणजे माझं माहेर आणि पंढरपूर म्हणजे माझं आजोळ.
होय होय होय.
हा
<laughs> बरं आठवण झाली म्हणून तुम्हाला सांगतो, या आषाढीची वारी आता जवळ आली आहे बघा.
हम्म. वय वय.
काय तेव्हा आपले समदे चोपदार, झेंडेवाले, टाळवाले, मृदुंगवाले समध्यांना निरोप धाडा.
हम्म हम्म
काय आपल्याला समध्यांना हजारोच्या संख्येने वारीत सामील व्हायचंय.
वय वय.
काय अरे बाबांनो, ही भागवत धर्माची परंपरा आहे ना, ही आपल्यासारख्या वारकऱ्यांनाच जपायला हवी.
हो बराबर.
बरोबर आहे की नाही?
वय वय.
मग बोला की पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. धोंडेबाच्या शेतात बघा ज्वारी कशी मस्त आली एकदम, नाही का?
वय. हा.
जय हरी भाऊ.
जय हरी जय हरी. धोंडीबा
जय हरी भाऊ, जय हरी भाऊ.
हॅलो हॅलो, कोण आहे?
जय हरी. अ धोंडीबा आहेस का घरात?
जय हरी जय.
तुम्ही?